नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. दोन हजार पंचवीस मध्ये पेन्शन वाढ. ई पी एफ ओने महागाई भत्त्यासह किमान पेन्शन सहा हजार नऊशे नव्याण्णव निश्चित केले, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी चांगल्या आर्थिक स्थिरतेचे आश्वासन देणारे एक महत्त्वाचे पाऊल म्हणून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शन ही सहा हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडला आहे. या घोषणेमुळे लाखो निवृत्तांना, विशेषतः आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातील लोकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयात महागाई भत्ता जोडणे देखील समाविष्ट आहे, ज्यामुळे पेन्शन पेमेंट महागाईच्या ट्रेंडशी जुळते. मित्रांनो, पेन्शन वाढ दोन हजार पंचवीस ई पी एस पंच्याण्णव योजना काय आहे, ती का महत्त्वाची आहे? तर मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव ही ई पी एफ ओद्वारे व्यवस्थापित केलेली सरकारी समर्थित पेन्शन योजना आहे, जी संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे फायदे प्रदान करते. या योजनेचे सदस्य त्यांच्या नोकरी दरम्यान त्यांच्या पगाराचा एक भाग योगदान देतात आणि निवृत्तीनंतर त्यांना मासिक पेन्शन मिळते. ई पी एस पंच्याण्णव बदल महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, ई पी एफ ओ सतरा खाली एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू झाले. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आजीवन पेन्शन प्रदान करते. रुपये पंधरा हजार महिन्यापर्यंत उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांना कव्हर करते. पेन्शन फंडात मूळ पगाराचे आठ पॉईंट तेहतीस टक्के योगदान देते. किमान सेवा आवश्यक दहा वर्ष आहे. प्रस्तावित वाढीपूर्वी किमान पेन्शन ही एक हजार महिना होती. ही योजना कमी उत्पन्न असलेल्या कामगारांसाठी निवृत्तीनंतर स्थिर उत्पन्न सुनिश्चित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्याकडे पेन्शन किंवा बचतीचा दुसरा कोणताही स्रोत नाही. प्रस्तावित पेन्शन वाढीचे ठळक मुद्दे. रुपये सहा हजार नऊशे नव्याण्णव. मित्रांनो, किमान मासिक पेन्शन सहा हजार नऊशे नव्याण्णव निश्चित करण्याची मागणी ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक आणि कर्मचारी संघटनांकडून दीर्घकाळापासून केली जात होती. सध्याची मासिक पेन्शन रुपये एक हजार इतकी आहे, जी अपुरी असल्याने दिसून येते, विशेषतः वाढत्या राहणीमानाच्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर. पेन्शन वाढीचे प्रमुख फायदे कोणते आहेत पहा मित्रांनो. किमान मासिक पेन्शन एक हजार रुपयावरून सहा हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत वाढवली जाईल. महागाई भत्ता समाविष्ट केला जाईल, ज्यामुळे महागाई समायोजन शक्य होईल. सत्तर लाखाहून अधिक ई पी एस पेन्शनधारकांना फायदा होण्याची शक्यता आहे. नियुक्ती सरकारकडून योगदान वाढू शकते. वृद्ध पेन्शनधारकांसाठी उच्च आर्थिक सुरक्षा आणि सन्मान. ही सुधारणा विविध समित्या आणि कामगार गटांनी साकार सरकारला सादर केलेल्या शिफारशीशी सुसंगत आहे, जी दीर्घकाळापासून वाढीव सुधारणांसाठी वकिली करत आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.